सरकारने धनगर समाजाला गाजर दाखवले तर धनगर उपोषणकर्त्यांनी सरकार विरुद्ध नाराजी व्यक्त केली आहे.
आरक्षण समितीच्या सदस्यांची व राज्यातील नेते मंडळीची प्रमुख नेते मंडळीची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये एक समिती नेमण्याचं आश्वासन दिलं. काही दिवसानंतर 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवसामध्ये समिती गठीत होईल आणि त्यावर आम्ही निर्णय घेतो असं सांगितलं. तो निर्णय समाजाच्या उपोषणकर्त्याला व समाजाच्या कुठल्याही घटकाला मान्य नाही. या राज्य सरकारने पुन्हा एकदा आम्हाला धनगर समाजाला आरक्षणाचं गाजर दिलेलं आहे. हे गाजर त्यांना येणाऱ्या त्या विधानसभेला त्याचं काम करून दाखवेल एवढं निश्चित मी तुम्हाला सांगतो. राज्य
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार. News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
मंत्री नितीन गडकरी यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन सहपरिवार घेतलंय.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची पावनभूमी पोहरादेवी, जिल्हा वाशिम या ठिकाणी नंगारा वस्तू संग्रहालय असून या नंगारा वस्तू संग्रहालयाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी 26 सप्टेंबर रोजी पोहरादेवी इथे येणार आहेत. तर यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित राहणार असून नागरिक देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची पावनभूमी पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या ठिकाणी निर्माण झालेला वास्तू संग्रहालय, या संग्रहालयाचं नाव नंगारा आहे आणि या नंगाऱ्याचं लोकार्पण देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते व्हावं अशी सर्वांची इच्छा होती आणि त्यांना आम्ही निमंत्रणसुद्धा दिलेलं आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून 26 तारखेला सप्टेंबरला माननीय देशाचे प्रधानमंत्रीजी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मंत्रिमंडळातले माझे सर्व मंत्री, सहकारी मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडणार आहेत. समाज बांधवासोबत इतरही सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं, लाखो संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्याची तयारी खऱ्या अर्थानं प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. मी सुद्धा याचा आढावा घेतलेला आहे आणि 26 सप्टेंबर 2024 रोजी हा कार्यक्रम मोठ्या धुमधडाक्यामध्ये होणार आहे.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
बारामतीचा दौरा आटपून उपमुख्यमंत्री अजित पवार विमानाने मुंबईच्या दिशेने रवाना झालेत.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.